मंडळी नमस्कार. आईच्या चेहऱ्याकडे बघू शकता की नेहमीपेक्षा आईचा चेहरा आज खूप जास्त खुललेला आहे आणि आजचा व्हिडिओसुद्धा तसाच थोडासा वेगळा आहे, खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडासा आईच्या मनात एक खंत पण होती, ती खंत दूर झाल्यामुळे आईचा चेहरा आज खूप जास्त खुललेला आहे. तर मनात काय होतं, आईच्या मनात काय खंत होती आणि ज्यामुळे आई थोडीशी म्हणजे नेहमी वाटत नव्हतं पण थोडीशी नाराज राहायची, परंतु आज का खुश आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटी बघू. त्या अगोदर आई गीताचं एक कडवं म्हणतील आणि त्यानंतर आपण थोडंसं बोलूच.
सारे प्रश्न येऊन गेले माझ्यावरती बाई, सारे प्रश्न येऊन गेले माझ्यावरती बाई, दीपक मास्तर मुलं शिकितो शिक्षणाच्या पायी.
हे जे गीत आहे हे व्हायरल होण्या अगोदर आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्याचं नाव होतं दीपक मास्तर क्लासेस आणि जसं की हे गीत व्हायरल झालं तसं मी नाव आपल्या चॅनलचं नाव चेंज केलं, ते केलं कवयित्री कांताबाई शिंदे ऑफिशियल. आणि मी नंतर आईला सांगितलं की आई, प्रचंड गीत व्हायरल झालेलं आहे आणि तुम्ही जर ही तुमची जी कला आहे अशीच ठेवली तर ती कला मरून जाईल, ती शेवटपर्यंत ती कला ना कोणाला ओळखू येणार आणि ना लोकांपर्यंत ती पोहोचणार. आज जर बघितलं तुम्ही तर आपले सोशल मीडियाचे जवळपास एक मिलियन म्हणजे यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक ही जर सगळी सोशल मीडिया एकत्रित केली तर जवळपास एक मिलियन्स आपले सबस्क्रायबर्स, फॉलोअर्स कंप्लीट झालेले. त्यामुळे सर्वात अगोदर तुमचं हृदयापासून धन्यवाद. परंतु हे सगळं होत असताना कुठंतरी आईच्या मनात म्हणजे कुठंतरी आई दुःखीसुद्धा होत्या, कारण का आई सांगतील अगोदर
म्हणजे दुःख म्हणजे दुःख असं होतं की पहिलं म्हणजे दीपक मास्तर क्लासेस असं नाव होतं आणि मागून सनी असं म्हणजे कवयित्री कांताबाई असं मपलं नाव पडलं त्याच्यावर.
कशाचं दुःख होतं तुम्हाला?
तर मला असं वाटायचं का मपलं नाव मोठं झाल्यापेक्षा आणि पुढं झाल्यापेक्षा आपल्या मुलाचं झालं तर हेच चांगलं आहे असं मग आपल्या मनात यायचं. याच्या विशेष मी थोडी बारीक व्हायची.
हम्म.
म्हणजे मी अशी म्हणायचे का बाबा मी आपलं झालं गेलं, मी कितीक दिवसाची आहे, पण तुपलं नाव मोठं होण्याला खूप काही असं माझ्या मनात इच्छा आहे, तुपलं नाव मला मोठं व्हावं असं माझी इच्छा होती.
हम्म. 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 हम्म.
आणि पहिलं म्हणजे असं पूर्वी क्लास पोरायला जागासुद्धा नाही मिळायची आणि गाड्या थांबायला पण जागा नव्हती राहत बाहेर, इतके म्हणजे इतके मुलं,
हम्म. हा, दुरून दुरून मुलं यायचे क्लासेससाठी इथं. हम्म, हम्म.
हा खूप काही बाहेर गावून मुलं यायची.
हम्म.
पण त्याच्यात जी मनात होतं त्यांना ते मला जास्त उघडं करून नाही सांगितलं. जी मोठं झालं पाहिजे म्हणजे आज खूप काही आनंद वाटतो.
आता कसं वाटतं आता? आता हा आनंद काय आहे तो थोडंसं पुढं आई सांगतीलच, परंतु मी ते सगळं आता उघडं करून तुम्हाला सांगतोय, कारण हे प्रश्न अनेकांनी विचारले, ज्यांनी म्हणजे जे जे दीपक मास्तर क्लासेस ज्यांनी नाव ऐकलेलं आहे, ज्यांना आपल्या क्लासेसची गुणवत्ता माहिती आहे, त्यांनी सगळ्यांनी हे प्रश्न विचारले होते त्यावेळेस आणि मी प्रत्येकाला वैयक्तिक सांगूसुद्धा शकत नव्हतो. कारण असं होतं की आईचा जो व्हिडिओ व्हायरल झाला तर त्यावेळेस त्या ज्या कमेंट्स होत्या, म्हणजे आता जे कडवं आईने म्हटलं त्याला छप्पन्न लाख लोकांनी बघितलेलं आहे, एकाहत्तर हजार त्याला लाईक आहे आता सध्याला जर तुम्ही जाऊन बघितलं तर, आणि जवळपास बावीसशे कमेंट्स होत्या. मी त्या सगळ्या कमेंट वाचत गेलो आणि मी त्याच रात्री निर्णय घेतला की मी आजपासून एक मिलियन जोपर्यंत सगळी सोशल मीडियाची फॅमिली कंप्लीट करत नाही तोपर्यंत मी कंटिन्यू याच्यावरती फोकस करेल, मी कंटिन्यू याच्यावरती लक्ष देईल. आणि हे स्वतः काही मी गीत तयार करत नव्हतो, परंतु मा माझी जर आज आईला साथ नसती तर ही कला तशीच गेली असती. आज एक मिलियन, कारण माझ्या गावची लोकसंख्या जवळपास असेल चार ते पाच हजार, चार पाच सहा हजाराच्या वरती लोकसंख्या नसेल, परंतु मी जेव्हा बघतोय की दहा लाख लोक एकत्रित जेव्हा येतील तेव्हा कसे दिसतील त्याचा विचार मी आज पण करतो आणि मी खूप खुश होतो की आईच्या गीताच्या माध्यमातून आणि फक्त एंटरटेनमेंट झालं नाही, फक्त मनोरंजन नाही झालं, तर मनोरंजनाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन झालं आणि जी मी अगोदर करतच होतो. दीपक मास्तर क्लासेसच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्याला मी घडवतच होतो, क्वालिटी देतच होतो. आणि सांगताना आज खूप खूप आनंद होतो तुम्हाला की जे आईच्या मनात होतं की कितीतरी दिवसापासून आई मला म्हणायची की तू तुझं क्लासेसचं पण बघ, माझ्यासोबत तुझ्या क्लासेसचं पण बघ, परंतु माझ्या मनात होतं की जेव्हा मी मी तेव्हाच व्हिडिओ याच्यावरती बनवल की जेव्हा सगळी सोशल मीडिया मिळून किमान एक मिलियन म्हणजे दहा लाख लोक एकत्रित येऊन किमान तुझे व्हिडिओ बघतील. आणि आज हृदयापासून आनंद होतो की यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा किंवा इंस्टाग्राम म्हणा, तुम्ही सगळे चॅनल बघू शकता, सगळ्यावरती आईचे असे अनेक व्हिडिओ आहे, त्याला मिलियन्समध्ये त्याला व्ह्यू आलेले आहे, तुमचं भरभरून प्रेम मिळतं आहे. आणि तुम्हाला सर्वांना सांगताना आनंदसुद्धा होतो की जसं आपलं पूर्वी ऑफलाईन क्लासेस चालू होतं ते क्लासेस तर आपलं आता चालू असणारच आहे, त्यासोबतच तुमच्या सर्वांच्या प्रेमाने, आशीर्वादाने आणि पाठिंब्याने आता आपण ऑनलाईनसुद्धा क्लासेस चालू करतोय. आई, आता कसं वाटतंय?
आज खूप काही असं मला आनंद वाटतो की आज मग आपल्या गीतासोबत क्लास चालू झाले, म्हणजे चालू तर होते पण कमी जास्त होत होतं.
हम्म. हम्म, हम्म.
तर त्याचं म्हणणं म्हणजे असं मपलं पण म्हणणं होतं की असं भरभराटून सनी तर म्हणे आई मी क्लास एक दिवस भरभराटून करीन पण थोडा वेळ घेईन, पण मनात मग आपल्या थोडा असं उत्सुकता होती का होतं आहे का नाही आहे असं.
आणि आणि एक गोष्ट मंडळी, मी तुम्हाला आता खुश आहे आम्ही सगळेच, म्हणजे या अगोदर काय असं नाराज होऊन व्हिडिओ बनवत नव्हतो कधी, खुश होतो. पण मी जे मागचे काही वर्ष म्हणा, म्हणजे दोन वर्ष जवळपास, कारण दोन वर्षापासून सोशल मीडियावरती आईचे गीते व्हायरल झाले. जेव्हा ते पहिलं गीत व्हायरल झालं तेव्हापासून या व्हिडिओच्या अगोदरच्या गीतापर्यंत मी तुम्हाला सांगू शकत नव्हतो माझ्यावरती पण किती प्रेशर होतं. म्हणजे आईचं प्रेशर नव्हतं, परंतु काय म्हणता येईल ना की एका आईच्या मनात काय चालू आहे ते मुलाला चांगलं कळतं आणि मुलाच्या चेहऱ्या पाहिल्यानंतर त्या आईला चांगलं कळतं. तर ते अशा प्रकारची सगळी गोष्ट चालू होती. आणि सगळ्यांचं म्हणणं होतं की, आणि सगळे म्हणायचे की तुझं क्लास एवढा मोठं आहे, तू हे सगळं का केलं यूट्यूब वगैरे? कारण काय होतं माहिती आहे का, आज पण यूट्यूब हे काही कमी नाही आहे. यूट्यूब किती पैसे देतं आहे किंवा सोशल मीडिया किती पैसे देते आज पण ग्रामीण भागातल्या लोकांना कळत नाही आहे. आणि या यूट्यूबमुळे किती मान सन्मान वाढला हे आणखीन पण काही लोकांना कळत नाही मर्यादित. आता तर बऱ्याच लोकांना हे कळतं आहे, पण तरी ग्रामीण भागातल्या काही लोकांना आणखीन पण ते कळत नाही. तर मी प्रत्येकाला हे समजावून सांगू शकत नव्हतो की एक मिलियन माझे सगळे आमचे सगळे एक मिलियन परिवार तयार झाल्याच्या नंतरच मी माझं क्लासेस चालू करेल. परंतु आता सांगताना आनंद होतोय की जशी गुणवत्ता आपण ऑफलाईनला देत होतो तशीच ऑनलाईनला देऊ. आणि निश्चित राहा तुम्ही की आजपासून आपलं क्लासेस ऑनलाईन पण चालू झालं आणि त्याच ताकदीने चालू केलं ज्या यापूर्वी आपण जशी गुणवत्ता देत होतो तशीच गुणवत्ता किंबहुना त्यापेक्षासुद्धा जेवढं चांगलं होईल तेवढी आपण क्वालिटी प्रोव्हाइड करू. आता दुसरा प्रश्न तुमच्या मनात येईल की आता तू क्लासेसकडे लक्ष देतोय तर तुझं लक्ष आईच्या गीताकडे कमी होईल, तर तसं बिलकुल होणार नाही. किंबहुना मी एवढं म्हणाल तुम्हाला की याच्यानंतर यापेक्षासुद्धा चांगले चांगले प्रयोग आईला मी सपोर्ट करणार आहे. यासुद्धा यापेक्षासुद्धा चांगल्या चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील, वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मनोरंजनातून नक्कीच प्रबोधन पण होईल आणि काय प्रयोग करता येईल ते नक्कीच आपण करणार आहे. परंतु आईकडे दुर्लक्ष तीळ मात्र होणार नाही आणि क्लासेसकडे सुद्धा दुर्लक्ष तीळ मात्र होणार नाही. म्हणजे पूर्वी जसं फक्त गीत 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 चालू होतं, त्याच्या अगोदर क्लास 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 चालू होतं, आता गीत पण चालणार आणि क्लास पण चालणार आणि दोन्ही जसे एका गाडीचे दोन्ही चाकं सोबत चालतात ना तसेच चालणार. तर तुम्ही काळजी करू नका, बिलकुल आईच्या गीताकडे पण लक्ष असणार आहे. आईला काहीतरी बोलायचं वाटतं. हां,
हीच मग आपल्या पण मनात इच्छा होती का म्हणजे कसे का दोन्ही पण चाकं समान असे सारखे चालावं म्हणून सनी एवढी मग आपल्या मनात इच्छा होती. आणि आज मला हे सगळं ब- ऐकायला मिळालं. आज म्हणजे क्लास उभा केला म्हणजे आज खूप काही मला आणखीन चांगलं वाटलं की
त्याच्या त्याच्या बदल्यात एक एक छोटंसं तरी कडवं आपल्या प्रेक्षकांसाठी.
आज आनंद होतो बाई लई, आज आनंद होतो बाई लई, ह्यो ज्ञानाचा सागर मोठा रे देऊ वाटून गाऊ गावी. ह्यो ज्ञानाचा सागर मोठा रे देऊ वाटून गाऊ गावी. म्हणजे आतापर्यंत सगळ्यांना आपल्या गीतावर भरभरून प्रेम केलं आणि सगळ्यांना प्रतिसाद दिला, त्याच्यामुळं एवढं आपले गीतं पुढं गेले, व्हायरल झाले. आणि जशी मला समजा सगळ्यांना साथ दिली, म्हणजे कोणी मुलीसारखं कोणी बहिणीसारखं, म्हणजे खूप सगळ्यांना प्रतिसाद दिला आणि मला प्रतिसाद दिला, तसंच मग आपल्या मुलाला पण सगळ्यांना प्रतिसाद द्या, माझी एवढीच विनंती.
सगळ्यांनी आई जसं म्हटलं तसं जसं आतापर्यंत आईच्या गीताला तुम्ही भरभरून प्रेम दिलं तसंच आपल्या ऑनलाईन क्लासेसला सुद्धा तुम्ही भरभरून सपोर्ट करसाल. आणि नक्कीच तुम्हाला एवढी गोष्ट तर मी खात्रीशीर सांगू शकतो की क्वालिटीचं एज्युकेशनच भेटणार आहे. कारण तुम्ही जर जुने व्हिडिओ जर बघितले पाठीमागचे तर तुम्हाला आपले ग्रामीण भागातील विद्यार्थी कशाप्रकारे पुढे गेले, कशाप्रकारे त्यांचं फाउंडेशन कंप्लीट करून आपण घेतलं ते तुमच्या लक्षात येईल. आता आपण काय शिकवणार ते एकदा अगदी एका मिनिटात सांगतो की वर्ग पहिली ते दहावीपर्यंत आपण ऑफलाईन क्लासेस आपले यापूर्वी पण चालू होतं, आतासुद्धा ते तसंच कंटिन्यू चालू असणार आहे. परंतु वर्ग पहिली ते पाचवी ऑनलाईन घेताना थोडीशी छोट्या मुलांना अडचण येते, त्यामुळे सध्या तरी आपण पाचवी ते दहावीपर्यंत ऑनलाईन क्लासेस चालू करतो आहे आणि वर्ग पहिली ते दहावीपर्यंत आपलं ऑफलाईन क्लासेस चालूच होतं. आता वर्ग पाचवी ते दहावीमध्ये आपण काय शिकवणार, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला सगळा फोकस हा फाउंडेशन बेसवरती असतो. कारण काय होतं ना की ग्रामीण भागातल्या मुलांना ज्या ज्या छोट्या छोट्या अडचणी येत्या किंबहुना शहरातल्या मुलांनासुद्धा फाउंडेशन जर परफेक्ट असलं तर मुलगा कोणत्या क्षेत्रात तुम्ही पुढे टाकला तर त्याला अडचण येणार नाही. तर त्यामुळे आपण अकॅडमिक पण कोर्स घेतो आहे आणि नॉन अकॅडमिक पण घेतो आहे. अकॅडमिकमध्ये आपलं जे विद्यार्थ्यांचं फाउंडेशन आहे ते तर आपण कंप्लीट करतोच आहे, त्याचं सिलेबस कंप्लीट करतोच आहे, पण नॉन अकॅडमिकमध्ये ॲबॅकससारखे जे कोर्सेस आहे ते सुद्धा आपण तितकेच दर्जेदार आणि क्वालिटीचे कोर्सेस आपण घेतो आहे. तर नक्कीच तुम्ही आई जसं म्हटल्या आईच्या गीताला आतापर्यंत भरभरून प्रेम दिलं तसं या क्लासेसला सुद्धा भरभरून प्रेम द्या. तुमच्या सर्वांच्या प्रेमाने, आशीर्वादाने आणि साथीने आपण ऑफलाईनसोबत आता ऑनलाईन क्लासेस चालू करतो आहे आणि आईच्या स्वरचित गीतासोबत तुमच्या विद्यार्थ्यांना क्वालिटीचं शिक्षणसुद्धा, एज्युकेशनसुद्धा आता प्रोव्हाइड होणार आहे. धन्यवाद.